जे सांगितलं ना ते रोजच करते.
हा, तुला आता भाकऱ्या करायला कंटाळा आला, बाहेर मागवलं भाकऱ्या.
धर रे. मग आता ते पनीर आहे ना म्हणून
हा, लय कामाची मोठी हौशी नाही का तू? कामाची हौशी किती आहेस तू?
भरपूर आहे.
हो, भरपूर आहे. म्हणून सासरा उभी केले तिथे. हे नाहीत मला, ते नाहीत मला. नवऱ्याला चांगला आला का घालता येतं चांगलं.
मी नाही घालत, तेच करून खातात.
हा
करतात तो, मी नाही करत.
हा, चिकनच तेवढं येत नाही.
पप्पाला तुमच्या हाताच आवडत तर तो तुमच्या हातातच खाणार ना.
नाही नाही नाही, आता त्याला माझ्या हातचं आवडत नाही, कारण आता काय मी डोकरी झाली आहे म्हणतात ते म्हणतात आता तू बरोबर काय कळत नाही. सुनेने काय पण केलं आवडीने खातात.
काय नाही,
आता बायकोच्या हातचं नाही आवडत आता.
काय नाही हो, तसं काय नाही, तुमच्या हातातच आवडतं त्यांना.
हो. हम्म. आता संध्याकाळी बघ ना, मी सांगते बघ ना, मी नाही केले चिकन, जेवायला येऊ दे.
कशाला खोटं बोलताय हो?
नाही नाही, त्यांना सांगितलं पल्लवीने केलंय.
मोठा कापू का बारीक कापू कांदा?
मग मोठा काप, ह्याला कापतो ना आपण तसं काप. आणि एक काम कर, मेहरबानी करत जा. सकाळी तू सात वाजता उठलेली बरोबर? हा, मग तुला का परत झोपायची गरज होती?
झोप आलेली हो आई, अशी का करताय? थकून आलेली तुमच्या बरोबरच. म्हणजे काय आता बोलू, जाऊ दे तिकडे.
नाही, तू थकलीस आणि मी थकली होती ना, आहे ना?
बोलल्यावर राग येतो मग. सगळेच थकलेले. मीच एकटी मीच एकटी रोबोट आहे वाटतं ह्या घरात.
हा, रोबोट रोबोट हे काय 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 काम करते करून?
पटापटा काम करते, दिसत नाही तुम्हाला.
काय करते काय?
नाही काय दिसत, सोडून द्यायचे.
हा, तुझे चार कपडे धुतले, दोन भांडी घासली.
चार कपडे, ते चार कपडे रशीवर बघा, कपडे ते किती, चार कपडे.
नाही नाही नाही, चार कपडे चार भांडी झाली की झालं.
हा चार भांडी.
कुठे कोपरा भेटला की जाऊन बसली अशी करून.
हा मग बसणारच.
हा, तेच काम आहे तुझं, दुसरं कुठं काम आहे?
हम्म तेच बोलली.
किती वेळ अगं पल्लवी, ए पल्लवी, अगं उठ ग उठ.
अजून कसं बोलले नाही मला.
हा, आई उठते ना, आई उठते ना. हा, शेवटी वापर उठायचं. अगं पल्लवी उठ,
You very chalak bro. Ah, more chalak.
अगं पल्लवी उठ, पप्पांचा फोन कर.
म्हणजे माणसाने झोपायचंच नाही का?
हा, तुला झोपायला नको म्हणत नाही मी, झोप तू.
झोपायचं नाही का माणसाने? नाही नाही, बोला नको झोपूस तू.
नाही,
नाही झोपत मी, जागी राहते वटवाघूळ सारखी बसून.
ओट बघू, ओट बघू आहेस तू,
तशीच राहते आता, तर तेच समजले तुम्ही.
वट बघू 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 बघू.
समजून घ्या, तेच आहे. झाडं उलटी टांगून जाते. गप्प जा तिकडे, चिकन करा.
ए वट बघू आहे इथं थांबा, बाबूला होते त्याला सांगते वट बघू आहे. हा, वट बघू.
काय हसताय काय?
अगं वट बघू झाडावर असतं ते, घरामध्ये नसतं.
हा काय <laughs> नाही, दोन दिवस
कॉमेडी नाही केली मी. नाही नाही नाही, तुमचं म्हणणं काय आहे, मी रात्रीची झोपायचं नाही ना?
तुला कोण सांगतंय का?
तेच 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 तुमचं म्हणणं तेच झालंय.
तुला कोण सांगतंय का? इकडे बघ माझ्या,
म्हणजे मी उशिरा उठली तर उठायचं नाही, लवकर उठायचं.
तुला मी तुला मी सांगते का रात्रभर तुझी सासू आणि सासू ते काय ते सून बघत राहा म्हणून.
का बसा. काय नाही, सगळे बघतात मोबाईल, मी एकटी बघत नाही.
हा तुला काय करत नाही, झोपलंय झोपलंय बघते काय का आता मला असा आरसा पुढे.
मग असणारच ते मोबाईल बघ.
हा सारखा आरसा घेऊन पुढे बसलेलीच आहे बाय.
त्यांना विचारा ना किती.
कपडे धुवायला बसली तरी पण ती हाय मोबाईल तिचा आरसा आहे चालू तिचा.
थांबा थांबा,
काय त्या आरसा सारखी बघत असते काय माहिती.
किती लग्न झाल्यापासून किती वर्षांनी दिलाय मोबाईल ते विचारा ना पहिला.
किती वर्ष अशी, किती वर्ष आली.
हा मग तीन वर्षानंतर तर दिलाय मला मोबाईल त्यांनी, विचारा आल्यावर.
मग तुला का दर महिन्याला द्यायचा का?
दर महिन्याला काय तुम तुम्हाला दरवर्षी नवीन मोबाईल येतो तेव्हा तेव्हा बोलतात का धर तुला एक मोबाईल म्हणून?
माझा ते काय मला कोण देत नाही, मी माझ्या ह्याच्यात घेते.
कधी नाही बोलत. हा मग
मग तू पण घे ना, तुला कोण नको बोललं का?
द्या मला पैसे, मी घेते.
मी कुठून, मी काय कामाला आहे का? तर नवरा आता कामाला त्याला सांग ना.
कशाला सांगू मी?
मग मी माझ्या मी माझ्या म्हाताऱ्याला सांगते, माझा म्हातारा देतो मला.
तुम्ही घेतात मग तुम्ही मला द्या.
हा तुला लाज वाटते का?
नाही वाटत, सोडली मी लाज, लाज लज्जा सगळी सोडून दिली मी.
हा आता काय बोलणार तरी काय तुला, आता काय बोलू तरी काय?
बोलून बोलून मी ना वैताग पागल झाली.
हम्म पागल, चल मेंटल हॉस्पिटल, चल मेंटल हॉस्पिटलला
तुम्ही लय पागल करून ठेवलंय मला. सोडून या, तिथं तरी सुखाचे दोन घास भेटतील मला.
चल, चल तुला सोडून
तुमची kit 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 kit.
चल चल सोडू, चल मेंटल हॉस्पिटल
अहो सोडा, अहो सोडा, अहो सोडा,
चल चल, ठेव ते सुरी, सुरी ठेव, सुरी ठेव, ठेव लवकर लवकर ठेव.
सोडा ना, पाय सटकतोय, सुरी लागेल मला. सोडा. ते चिकन करपलं करपलं करा, करपलं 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 करपलं, खरंच करपलंय हे बघा.
करपुरे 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 करपुरे, चल चल चल,
चल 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 काय मम्मी मला नाही.
ए ए
मत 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 फायटी घाल.
चल, हा मेंटल हॉस्पिटल
लय जोर आलाय आज चिकन आहे म्हणून
चल, चिकन आहे म्हणून जोर आलाय. तसं का तू आणून दिलंस ना मला?
मीच आणून दिलंय.
हो
पप्पांनी माझ्याकडे दिलेला म्हणजे मीच आणून दिलाय.
लाडका ना पप्पा तुझा मोठा, पप्पाने आणून दिलं तुझ्या. थांबा थांब थांब जरा थांबा, मला एवढं चिकन काढू दे, थांब.
गरमीने इकडे जीव चाललाय आणि ह्यांचं भाषण आहे का?
मग रेशन घेऊन ये, भाषण नको तर रेशन देऊ का?
काय घेऊन ये? तुम्हीच घेऊन या जा आता, उद्या पप्पा शिव्या घालतील.
भाषण नको आहे ना तर रेशन देते तुला, थांब जरा. हा काय थांब, रेशन देते आता तुला. हम्म
चला लवकर लवकर तळून परातीत काढा.
थांब ना, जरा कांदा कोण ठेवलाय ग अख्खा कांदा फ्रीज मध्ये? हा
माझ्या एवढी हुशार कोण आहे का?
कांदा फ्रीज मध्ये ठेवलेला कोणी?
मी ठेवलाय.
कोण ठेवतो फ्रीज मध्ये कांदा?
मी ठेवते ना, मी ठेवते ना.
कापला तर ठेवतो का कोण? हा
मी
अर्धा कापायचा अर्धा फ्रीज मध्ये ठेवायचा, अख्खा कांदा ठेवलेला का कोणी?
कशाला ओरडताय?
तू दात काढू का दात घसा दे चांगले.
रुको जरा, सबर करो.
हे बघ, हा बघ, हा हा कांदा हे बघ, थांबा थांब, मी आता दाखवतो. बरोबर.
तुम्हाला मी चिकन देऊ का खायला? बस आम्ही तळून देते.
थांब थांब थांब. ही साफ कोण करणार? ही साफ कोण करणार? अशी ठेवायची फ्रीज मध्ये?
हा हा
हा
थांबा जरा, थंड पाणी उद्या करून देते.
कधी कधी करते?
हा
पल्लवी, हे घर तुझं आहे, समजलं ना?
अय्या माझं आहे, माझं
माझं काय बघ, मी आज आणि उद्या नाही, समजली ना? हे कोणा सांभाळायचं आहे?
हम्म.
कोणाला?
रोज बोलतात ताई तुम्ही, आता राहू द्या, आज नका बोलू.
का रोज कधी बोलली मी?
रोज बोलतात काय?
कधी रोज बोलली?
थांबा थांबा, साक्षी रोज बोलत नाही. काय झालं, काय झालं की बोलत नाही?
साक्षी खरं सांग, मी कधी बोलते रोज?
हे तुझं घर आहे, हे तुझं घर आहे.
बोलते नाही, बोलत ना, नाही बोलत.
उशिरा उठली नाही की लेक्चर झाडत नाही मला.
तो चाकू माझ्या पुढे नाचू नको, चाकू चाकू नाचू नको, तिकडे घे चाकू, कळलं?
हे तुझं घर आहे, हे तुझं. हा चला चला करा ते फ्रीज बंद करा. ते पण वैतागले तुम्हाला, नको तेवढा.
मला सगळेच वैतागलेत ग, ते कशाला सगळेच वैतागलेत. का आता पिकलंय ना पान माझं, मग दात काढू नको.
येऊ द्या आज पप्पांना, येऊ द्या सांगते.
पप्पाला वगैरे मी काय पप्पाची मग कशी करते मी अशी.
सांगा,
थांब ना, आज एवढे पप्पाला, पप्पाची मी आज लय लाडावून ठेवले डोक्यावरती सुनबाईला.
ते रोज बोलतात तुम्ही.
हा कपडे इकडे पडले तिकडे पडले सगळे कपडे.
मीच एकटी घरात दिसते.
अगं पल्लवी ठेव, हा ठेवतो ना आई, बघितलं हा आरसा घेतलाय पुढे, आरसा आहे आपला पुढे सारखा
कोणता आरसा? मी आरसा जास्त नाही बघत.
हा असा फोडून टाकेन ना तुला काय कोणता आरसा आहे.
दहा दहा हजार रुपये, दहा हजार रुपये द्या आणि फोडा.
हा जा तुझ्या मम्मी कडून घे.
कशाला माझ्या मम्मीकडूनच घेतलेले मी.
हम्म मम्मीने दिलाय तुला, वाट बघ.
हम्म विचारा त्यांना कोणी दिलेले.
बाचू नको, गप तिथे, बाचू नको, बाचू नको, बाचू नको, तसंच दे मला थांब ना.
आल्यावर तुम्ही बाजायला भाग पाडताय मला. कपरा.